मी सिद्धबेटामध्ये गेल्या 3 वर्षापासून विविध सेवाभावी संस्था, आळंदी नगर परिषद यांच्या माध्यमातून वृक्षारोपणाचं कार्य हाती घेतलेलं आहे. गेल्या दीड दीड वर्षापासून सुमारे 1000वर झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत आणि आळंदी पंचक्रोशीमध्ये सुमारे 1 लाख 1 लक्ष झाडं लावण्याचा संकल्प हा माननीय श्री अण्णा हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेला आहे. भविष्यात आळंदी शहरातील सर्व शाळांमध्ये, दवाखान्यांमध्ये, ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक जागा असेल अशा ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आणि आमच्या समितीचे मार्गदर्शक श्री माननीय श्री बाळासाहेब चौधरी, दिनकरराव तांबे, भागवत काटकर महाराज आणि सर्व आपण बाळासाहेब मुंगसे, सर्व वैले यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येत आहे. सामाजिक वनीकरण विभाग आणि फॉरेस्ट विभाग यांनी या ठिकाणी वृक्षारोपणासाठी वृक्ष उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याबद्दल त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माननीय श्री अण्णा हजारे यांना दीर्घायुष्य लाभावं आपल्या सर्वांच्या वतीने मी माऊलींना प्रार्थना करतो. धन्यवाद.